नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ब्लाऊज पीसचा यूज. आणि मी अजून एक ब्लाऊज पीसच घेतलेला आहे इथे अस्तरसाठी. पण तुम्ही अस्तरसाठी कोणतीही शॉपिंग बॅग घेतली तरीही चालेल. आणि त्याचबरोबर मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे, दोन गोण्या आहेत हे. तर याची लांबी आहे बावीस इंच आणि रुंदी आहे पंधरा इंच. तर मी इथे लिहून ठेवलेलं आहे, तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, बावीस इंच लांबी आहे आणि रुंदी आहे याची पंधरा इंच. ठीक आहे. आता हे जे दोन पार्ट आहेत त्यातला एक पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि ह्याच मापाचा आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी या ब्लाऊज पीसची डबल फोल्डमध्ये घडी करून घेतलेली, म्हणजे एकाच वेळेस आपले दोनही भाग कट होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही शॉपिंग बॅग ठेवून घेतलेली आहे आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपल्याला थोडासा वाढवच कटिंग करून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे की तो आपल्याला स्टिच करायला बरं पडतं. तर अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. आता अस्तरचा कपडा पण मी सेम असंच कटिंग करून घेते आणि मग दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने सर्वात खाली मी अस्तरचा कपडा ठेवून घेत आहे, मध्यभागी गोणी आणि त्यावरतून मेन फॅब्रिक. तर याचं उलटं सुईचं तुम्ही अगोदर बघून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपण आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेणार आहोत. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने सर्वात खाली ब्लाऊज पीस, मध्यभागी गोणी आणि वरतून पण हा ब्लाऊज पीस. तर चला आता आपण हे स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी ते अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल आणि एकाच साईडने मी अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून हे तीनही पार्ट जोडून घेतलेले आहे, अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. ठीक आहे. आता दुस याच पद्धतीने आपण हा दुसरा पार्ट पण स्टिच करून घेणार आहोत. तर चला मी हा पण पार्ट स्टिच करून घेते आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही कापडावरती आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे आणि हे दोनही पार्ट आपले रेडी आहे. आता लांबीनुसार आपल्याला हा दोनही पार्ट एकावर एक अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. ठीक आहे. आणि कोणत्याही एका साईडने तुम्ही इथे चार बाय चार इंचाचा चौकोन कट करून घेऊ शकता.
तर बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण कटिंग करून घेतलेली आहे आणि हे दोन्ही पार्ट आपले अशा पद्धतीने कट झालेले आहे. ठीक आहे, हा पण पार्ट आणि हा पण पार्ट. आता यानंतर आपल्याला काय करायचंय, या साईडने पायपिंग करून घ्यायची दोन्ही बाजूने. ठीक आहे, या बाजूने आणि या बाजूने. तर चला आता आपण पायपिंग करून घेऊया. मी इथे दोन इंचाची एक पट्टी कट करून घेतलेली आहे. हा अस्तरचा कपडा आहे, तुम्ही दोन ते अडीच इंच रुंदीचा कट करून घेऊ शकता. तर एक मी जरा वेळ साईडला ठेवते आणि एका पार्टवरती आपण अशा पद्धतीने स्टिच करूया. दुसऱ्या पार्टवरती पण नंतर करणार आहोत, पण जरा वेळ साईडला ठेवू. अशा पद्धतीने स्टिच करून यावरती पुन्हा आपण आतील साईडने डबल फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे, एका साईडने स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला यावरती पुन्हा अशा प्रकारे टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती दाब टीप पण देऊन घेतलेली आहे. आता आतील साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती पण टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तर पूर्ण याच्यावरती आपण टीप मारून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण इकडे एका साईडने पट्टी लावून घेतलेली आहे. आता दुसऱ्या पार्टला पण आपण सेम ह्याच पद्धतीने याही पार्टला आपण ही जी काही पट्टी आहे ती स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला मी या पार्टला पण अशाच पद्धतीने पट्टी स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने या दोन्ही पार्टला मी जी काही पट्टी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याची राईट साईड या साईडने ठेवून घ्यायची आणि ह्याची पण राईट साईड समोरासमोर आहे. दोन्हींची राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड बाहेरून आहे. ठीक आहे, आणि यानंतर आपल्याला ह्या तीनही बाजूने कडेकडेने इकडनं एक स्टिच करायची, इकडनं एक आणि या कडेने. ठीक आहे, तर अगोदर मी इथे वरच्या साईडने टाचणी लावून घेतलेली आहे. आता आपण या कडेकडेने आणि या साईडने स्टिच करूया, म्हणजे हा भाग आपला मागे पुढे होणार नाही, त्यासाठी मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे.
ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी इथे डबल डबल टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर हा जो बॉटमचा पार्ट आहे तो पण आपल्याला अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायची या दोनही पार्टवरती. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर चला आता आपण यावरती पण स्टिच करूया. तर बघा अशा पद्धतीने आपण या बॉटमच्या साईडने स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मी काही केलेली नाही आहे. आता ही राईट साईडने टर्न करून घेतल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपण हे जो कोपरा आहे त्याला अशा पद्धतीने पकडून यावरती पण आपण अगदी पाव इंचाची टीप मारून घेणार आहोत. ह्या चारही बाजूनी जिथं आपला कोपरा कोना संपतोय तिथून अशा पद्धतीने पकडून आपल्याला यावरती पण अगदी पाव इंचाची स्टिच करून घ्यायची आहे. बघा चारही बाजूने आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर असं आपलं हे स्टोरेज बॅग बनून रेडी झालेलं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे हँडल पण लावू शकता. ठीक आहे, आणि नाही लावलं तरीही चालेल, पण हँडल मी लावून घेते इथे. तर हँडलसाठी मैत्रिणींनो मी ह्याच ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा घेतलेला आहे. तर याची पाच पाच इंचाची घडी घेतलेली आहे मी, हा डबल घेतलेला आहे कारण की याच्यात आपण हँडलला गोणी वगैरे काहीच लावणार नाही, फक्त अशाच पद्धतीने घेतलेला आहे, म्हणजे थोडंसं जाड व्हावं त्यासाठी. आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपण हे हँडल स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे हँडल तयार करून घेतलेलं आहे. आता यानंतर ते आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आतील साईडने अगोदर आपण ते लावून घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत आतील साईडने. तर मी एक्स्ट्राचा जेवढा पार्ट आहे तेवढा कट करून घेते. ठीक आहे, जसं आपण आतून हे घेतलं होतं माप, सेम हे दुसरं माप पण त्याच मापावरती कट करून घेऊ. आणि याची लांबी घेतलेली आहे मी बेल्टची अकरा इंच लांबी घेतलेली आहे. ठीक आहे. आणि आत्ता आपण ही बेल्ट अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे. आतील साईडने स्टिच करायची. तर चला मी हे बेल्ट दोनही साईडने या कडेच्या बाजूने स्टिच करून घेते आणि स्टिच झाल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. म्हणजे हँडल आपल्याला हे कॅरी करण्यासाठी आणि दोनही साईडने आपण हे स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये लहान बाळाचे पण कपडे ठेवू शकता, प्लस मोठ्या माणसांचे पण कपडे ठेवू शकता आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे आणि कपाटात पण ठेवू शकता, अशा पद्धतीने आहे. तर चला मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते. आणि या साईडने पण बघा किती मस्त असं आपण हे कडेकडेने स्टिच केलेलं आहे, त्यामुळे अगदी कडकपणा आलेला आहे. तुम्ही कडक गोणी वापरली तर अजून कडकपणा येईल याच्याला. तर चला आता आपण याच्यामध्ये कपडे ठेवून बघूया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने यामध्ये मी काही तुम्हाला कपडे पण ठेवून दाखवलेले आहे ना. अजून पण याच्यामध्ये जागा शिल्लक आहे. तुम्ही अजून पण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचे कपडे तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीचा आपलं एक क्लॉथ orgnizer म्हणा बनून तयार झालेला आहे. आणि त्याचबरोबर हे हँडल पण आपण दिलेलं आहे. तुम्ही कपाटात जरी ठेवलं तरी तुम्ही अशा पद्धतीने कॅरी करू शकता. मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा.